Murudeshwar हे कर्नाटक राज्यातील उत्तर कन्नड जिल्ह्यातील भटकल तालुक्यात आहे. हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. मुरुडेश्वर मंदिर हे कांडुका टेकडीवर बांधले गेले होते, जे तिन्ही बाजूनी लक्षाधीव समुद्राच्या पाण्याने वेढले आहे. हे शिवाला समर्पित आहे. दोन हजार आठमध्ये मंदिरात वीस मजली गोपूर बांधण्यात आले आणि मंदिर अधिकाऱ्यांनी एक लिफ्ट बसवली आहे, जी राजा गोपूरच्या माथ्यावरून एकशे तेवीस फूट उंचीच्या श्री शिवमूर्तीचे दृश्य देते. टेकडीच्या तलाशी एक रामेश्वर लिंग देखील आहे, जिथे भाविक स्वतः सेवा करू शकतात. दोनशे नऊ फूट उंचीच्या राजा गोपुरासह संपूर्ण मंदिर आणि मंदिर परिसर सर्वात उंचापैकी एक आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी आज मुरुडेश्वर मंदिर आणि मंदिरामागील इतिहास आणि तुम्हाला आजूबाजूवरील परिसर या बाबतीत आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर आपली व्हिडिओ नक्की बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Jangam, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, कर्नाटकमध्ये हा आपला तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही आलोय Murudeshwar temple. तर तब्बल दोन तासाचा एस टीचा प्रवास करून आम्ही आता पोहोचलोय मुरुडेश्वर इथे आणि आता आम्ही इथे रूम शोधतोय. पहिले आम्ही इथे रूम वगैरे शोधल्यानंतर, नाश्ता वगैरे केल्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेऊ. तर आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
कसं वाटतंय बबल्या?
काय बोलतो, झोपलेलो रे, जाम झोप आली. काय बोलू शकतो?
समोर तुझं मंदिर आहे, तर तुला आता काय वाटतंय?
आधी आम्ही मस्त रेस्ट करणार, फ्रेश होणार, मग खूप काय बोलणार.
थांब, ऍक्टिंग करतो, ऍक्टिंग करतो, ऍक्टिंग कर, ऍक्टिंग कर, ऍक्टिंग कर, एक्साइटमेंट एक्साइटमेंट ऍक्टिंग कर.
तर असेच मस्ती करत करत आम्ही मंदिराजवळ जातो. मंदिराकडे जात असताना आम्हाला एक सुंदर तलाव लागतो. त्या तलावाची सुंदरता आणि स्वच्छता हे पाहून आमचं मन भारावून येतं.
तर मित्रांनो, आता आम्ही फायनली पोहोचलोय मंदिराच्या इथे आणि तुम्हाला मी आता मंदिर दाखवतो. हे बघा, असंच माझे मंदिर आहे, खूप छान वाटतंय आणि मंदिर एवढं भारी आहे ना, आता आतमध्ये गेल्यावर समजेल आम्हाला, पण बाहेर जो आहे ना कडक. आता पोहोचलोय Murudeshwar temple, जे की माझ्या मागेच आहे. हे बघा. तर आता आम्ही इथे आलोय. आम्हाला जवळजवळ दीड तास गेला कुमट्यावरून इथे यायला. इथून आल्यानंतर आता आम्ही इथे रूम शोधतोय. पहिले इथे रूम आपल्याला आसपास जवळपास सगळीकडे रूम अवेलेबल आहे. तुम्हाला जर तुमच्या बजेटमध्ये पाहिजे असतील तर त्या सुद्धा रूम भेटतील इथे. पण इथे रूमची प्राइस ही हजार रुपयापासून स्टार्ट होते. प्लस इकडे सुद्धा रूम अवेलेबल आहेत, थ्री स्टार अशा रूम आहेत. तर आता रूम शोधायला गेले. तर आता इथून आमचा प्रवास कसा आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवेनच.
तर या रूमची कॉस्ट आहे पंधराशे रुपये, double bed with A C आणि रूमचा एरिया सुद्धा खूप मोठा आहे आणि या रूमचे बाथरूम सुद्धा क्लीन आहेत.
हे बघा, फायनली आमचा लुक झालेला आहे. फायनली आता आम्ही आता बाप्पाच्या दर्शनाला जातोय. हे बघा सर्व मंडळी आमची भाऊ. तर आम्ही आता मंदिरात दर्शनाला जातोय. तुम्हाला आमचा लुक दाखवतो प्रॉपरली. तर गाईज हे बघा, आता निघालेलो आहे फायनल लुक. तर आता आम्ही चाललोय मंदिरात दर्शन घ्यायला. पावसाने एवढं धुमाकूळ घातला इथे, दिवसभर एवढं पाऊस पडतोय ना, सतत पाऊस पडतोय, त्यामुळे हे बघा आम्हाला दर्शन घ्यायला सुद्धा जायला भेटत नाहीये. हा बघा भाई, अरे आमचा ते वाटते भाऊ माझे, खूप पाऊस आहे इकडे, आला तर हिवाळ्यात या, पावसाला या, पण दर्शन वगैरे येऊन एवढं लुक एवढं चांगलं गेलं आणि दर्शन घ्यायलाच नाही भेटत. आणि आजच नेमका पाऊस आला, आम्ही आलोय नाही भाई, याच्या आधी पाऊसच नव्हता इथे. हे बघा पाऊस पडतोय तरी पण आता आम्ही चाललोय, थोडा येतोय पाऊस जातोय. आणि हे बघा शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः. बघा दर्शन करून आलेली पब्लिक. आता फायनली आता दर्शनाला जातोय आम्ही, नंतर फोटो वगैरे काढू, पहिले दर्शन घेऊन येऊ. अरे ओ भाई साहब, वाराच वारा भाई.
मंदिर पूर्णपणे नवीन केलेले आहे, गर्भगृह वगळता, जे अजूनही अंधारात आहे आणि त्यांचे शांत स्थान कायम आहे. मुख्य देवता श्री मुद्रेशलिंग, ज्याला Murudeshwar असेही म्हणतात. हे लिंग मूळ आत्मलिंगाचा एक भाग असल्याचे मानले जाते आणि ते जमिनीपासून सुमारे दोन फूट खाली आहे. अभिषेक, रुद्राभिषेक, रथोत्सव इत्यादी विशेष सेवा करणारे भक्त गर्भगृहाच्या उंबरठ्यावर उभे राहून दैवताचे दर्शन घेऊ शकतात.
बटन दाबायचा सतरा नंबरचा आणि जायचं वरती.
तर आता आम्ही सतराव्या फ्लोअरवर चाललोय बघा,
तर फळक क्रमांक झिरो झिरो वन.
मला वाटतंय ना लगेच लगेच जात असतो थांबायचा थोडा वेळ.
गोपुरमला जातोय आता आम्ही. आता एक्साइटमेंट माझी आमची वाढली सगळी, वरती जाऊन कसा व्ह्यू असेल वगैरे ते बघायला.
त्याच्या कितना देर तक रह- रुक सकते हैं?
तर जाऊया आता वरती.
कितना टाइम तक रुक सकते हैं एक एक फ्लोर पे? टेन मिनट्स, उसके बाद ऊपर.
वन मिनिट
ठीक है, टेन मिनट्स ओनली.
ऊपर मतलब नीचे
इधर के नहीं, फिफ्टी फाइव फोर्टी फाइव second से पक्का दस मिनट के वेटिंग.
हे गेलंय वाटतं.
ते
हा, तेच.
बस.
किती किती?
फोर्टी फाय सेकंड वरती जायला लागतात आणि टेन मिनिट्स तिथे वेटिंग.
आली बघ.
म्हणजे तिथे आपण दहा मिनिटं थांबू शकतो, बरोबर.
दहा मिनिटं थांबू शकतो.
हे गेलाय आपलं इरिगेशन गेलं.
चल चल वरती, चल वरती. स्टॅच्यू ऑफ बिलीफ आणि कैलाशनाथ महादेव पुतळ्यानंतर ही जगातली तिसरी सर्वात उंच शिवमूर्ती आहे. ही मूर्ती एकशे तेवीस फूट उंच आहे आणि बांधण्यासाठी सुमारे दोन वर्ष लागली आहेत. ही मूर्ती शिवमोग्गाचे काशीनाथ आणि इतर शिल्पकारांनी बांधली होती. Murudeshwar हे अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेले आहे, जे पश्चिम घाट आणि समुद्राच्या मध्ये वसलेले आहे. सतत पाऊस पडला कारणाने समुद्राचा प्रभाव सुद्धा खूप वाढला होता, त्यामुळे सर्व बीच वगैरे सर्व बंद करून ठेवले होते. हे बघा, आता लाइटिंग वगैरे सुरू झाले इथे. आणि गोपुरम बघा, गोपुरम बघा कसं आहे. टाइम टायमा टायमाने लाईट वगैरे चेंज होत राहते इथे. आता टेकडीच्या तलाशी असलेले हे रामेश्वर लिंग, आपण याची सेवा सुद्धा करू शकता. तर रामेश्वर लिंगाच्या कडेलाच ही गुफा आहे. या गुफेमध्ये गोकर्ण महाबलेश्वर आत्मलिंग याची कथा ही आपल्याला पाहायला मिळेल. तर या गुफेला एकदा नक्की तुम्ही भेट द्या आणि त्या गुफेमधील सर्व इतिहास तुम्ही जाणून घ्या. जर गोकर्ण महाबलेश्वर आत्मलिंग याची कथा तुम्हाला पाहायची असेल तर वरती दिलेल्या लिंकवर टॅप करा आणि आपली व्हिडिओ पहा. त्यामध्ये सर्व गोकर्ण महाबलेश्वर या आत्मलिंगाची सर्व माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिली आहे, तर ती व्हिडिओ आपली नक्की बघा. कसं आहे रे जेवण?
हंडा माझ्यासाठी, हंडा हंडा हंडा.
तर आजचा प्रवास आमचा खूप चांगला गेला आणि मंदिर पाहिलं आणि त्या मंदिराच्या आतले जे आम्ही केव्ज होते ते पाहिले, खूप मन भारावलं तिथे आमचं. आणि आम्हाला मेन म्हणजे आम्हाला आरती भेटली तिथे गेल्यानंतर, ती एक खूप भारी होती. तर चला मित्रांनो, बाय बाय. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपले सबस्क्राईब वाढवा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.